हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, गेल्या काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री priya marathe हिचं दुःखद निधन झालं. खरं तर ती कॅन्सर या एका भयंकर आजाराशी ग्रस्त होती आणि लढा देत होती आणि त्यात ते सगळं फेल गेलं आणि तिने अखेरचा श्वास घेतला आणि आज ती आपल्यात नाही आहे, या सगळ्यांचीच आपल्याला खंत आहे. खरं तर priya marathe हिने मराठी चित्रपटसृष्टीतच नाही तर हिंदी चित्रपटसृष्टी देखील गाजवली होती. पवित्र रिश्ता असो, अशा असंख्य मालिका तिने केल्या होत्या आणि त्यामुळे खरं तर priya marathe हिच्या निधनानंतर मराठीच नाही तर हिंदी चित्रपटसृष्टीवर देखील खूप मोठी शोककळा पसरली होती. त्यातच shantanu moghe याने आता काही गोष्टी बोलल्या होत्या, काही मुलाखती त्याच्या देखील व्हायरल झाल्या होत्या, ज्यामध्ये त्याने सांगितलं होतं की त्याने भरभरून खरं तर प्रियाचं खूप कौतुक केलं होतं. त्याने हे देखील सांगितलं होतं की प्रियाने स्वकर्तृत्वावर ते घर घेतलं होतं. त्याच्या निधनानंतर तिचे सहकलाकार, प्रेक्षक यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. खरं तर प्रियाने ह्या सगळ्या पिरियडमध्ये कुठल्याही आपल्या सहकलाकाराला भेटण्यासाठी बोलवलं नाही किंवा ती विरोध करत राहिली की तुम्ही मला भेटू नका वगैरे. त्यामुळे कलाकारांना आणखी जास्त किंवा तिच्या जवळचे जे व्यक्ती होते त्यांना आणखी जास्त दुःख झालं की आपण तिला शेवटचं भेटू देखील शकलो नाही आणि बोलू देखील शकलो नाही. त्यात shantanu mogheची ही इंटरव्ह्यू खूपच सध्या व्हायरल होत होती. त्यानंतर आता shantanu moghe हा yed lagl premach या मालिकेत, जी स्टार प्रवाह वाहिनीवर प्रसारित होते, या मालिकेत तो सध्या एक व्यक्तिरेखा साकारताना दिसतोय आणि त्याचबद्दल जेव्हा त्याची मुलाखत घेण्यात आली होती तेव्हा त्याने एक गोष्ट स्पष्ट सांगितली होती की 15 महिन्यानंतर तो टेलिव्हिजनवरती कमबॅक करतोय. त्यामुळे सध्या काही गेले दिवस आवडत्या व्यक्तीला वेळ द्यायचा होता, त्यामुळे त्याने विराम घेतला होता, त्याने थोडंसं तो थांबला होता. पण आता त्याच्या एक बाबांची शिकवण आहे असं त्यानं सांगितलं की अभिनय करणं आणि या क्षेत्रात काम करत राहणं, प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहणं हीच खरी कलाकाराची ओळख आहे. आणि खरंच हॅट्स ऑफ आहे या गोष्टीला, कारण खरंच आपली जवळची व्यक्ती गेल्यानंतर एवढं स्ट्रॉंग होऊन प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी पुन्हा टेलिव्हिजनवरती येणं किंवा काम करत राहणं हे खरंच एक खूप मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. त्यात त्याने हे देखील सांगितलं होतं की मी या अभिनय क्षेत्रात काम करत राहणं किंवा अविरत कष्ट करणं, प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हीच प्रियाला वाहिलेली त्याने खरंच एक खरी श्रद्धांजली आहे असं त्याने सांगितलं होतं. आणि खरंच shantanu mogheला पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर बघून आपल्या सगळ्यांना आनंद होतोयच. त्यामुळे अविरत कष्ट करून अभिनय क्षेत्रात काम करून प्रेक्षकांचं मनोरंजन करायचं हेच त्याचं ध्येय आहे आणि प्रियाला त्याने वाहिलेली श्रद्धांजली आहे असं त्याने स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी देखील त्याचं भरभरून कौतुक केलंय. कुठलीही निगेटिव्ह कमेंट न करता खरंच खूप स्ट्रॉंग आहेस आणि खरंच तुला आम्हाला पुन्हा छोट्या पडद्यावरती बघायला मजा येते, आवडतंय, अशा गोष्टी त्याने प्रेक्षकांनी देखील सांगितलेल्या आहेत. पण खरंच शांतनूची ही भूमिका आपल्याला जास्त आवडली आणि असंच शांतनूवर देखील आपण प्रेम करत राहूयात, त्याच्या पात्रांवरती प्रेम करत राहूयात आणि त्याला पुढे जाण्यासाठी आपण नक्कीच प्रोत्साहन देऊयात. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच अपडेटसह, तोपर्यंत काळजी घ्या.